सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण बारा ज्योतिर्लिंगांची माहिती बघतोय आणि त्याच्यामधल्या कथा बघतोय. तर पहिल्या पार्टमध्ये आपण अर्धी माहिती बघितली, आता याचा आपण सेकंड पार्ट घेऊन आलेलो आहे. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग. काशी विश्वनाथ मंदिर भारतातील उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरात पवित्र गंगा नदीच्या काठावर आहे. वाराणसी हे भारतातील सर्वात जुने आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांपैकी एक आहे, ज्याला बनारस किंवा काशी असेही म्हणतात. बनारस हे भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे आणि त्यात अनेक महत्त्वाची हिंदू मंदिरे आहेत. बनारस हे आयुर्वेद आणि योगाचे जनक पतंजली यांचे निवासस्थान आणि शिक्षणस्थान म्हणून देखील ओळखले जाते. हे एक महत्त्वाचे बौद्ध स्थळ देखील आहे. येथे एक शहर देखील आहे, कारण असे म्हटले जाते की बुद्धांनी येथे पहिले प्रवचन दिले होते. या पवित्र शहरात गंगा नदीच्या काठावर अनेक घाट आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते भगवान शिवाचे शहर आहे. असे म्हटले जाते की ज्यांना भगवान शिव हवे आहेत तेच येथे येऊन हे मोक्ष मिळवू शकतील. जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्यासाठी आणि त्यातून मुक्त होण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक. असे मानले जाते की काशी विश्वनाथ हे पहिले ज्योतिर्लिंग आहे जे पृथ्वीवरून फुटून आकाशात चमकले आणि असे करून इतर सर्व देवतांवर आपले वर्चस्व स्थापित केले. या मंदिरात ज्योतिर्लिंगासह शक्तिपीठ आहे. या मंदिरात शिवाला विश्वेश्वर म्हणून देखील ओळखले जाते, ज्याचा अर्थ विश्वाचा अधिपती आहे. या ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीबद्दल पुराणांमध्ये फक्त एकच कथा सांगितली आहे. एकेकाळी विश्वाचा निर्माता ब्रह्मा आणि सृष्टीचे पालनकर्ता भगवान विष्णू यांच्यात त्यांच्या वर्चस्वाबद्दल वाद झाला. त्यांची परीक्षा घेण्यासाठी शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले, जो प्रकाशाचा एक प्रचंड अंतहीन स्तंभ होता. कोण जास्त शक्तिशाली आहे हे ठरवण्यासाठी भगवान विष्णूने बरहाचे रूप धारण केले आणि खाली जाण्याचा प्रयत्न केला, तर ब्रह्माने स्तंभाच्या शिखरावर उडण्यासाठी रूप धारण केले. बराच वेळ स्तंभाचा शेवट शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर ब्रह्मा अहंकाराने खोटे बोलले आणि म्हणाले की त्यांना स्तंभाचा शेवट सापडला आहे आणि कोतकी फूल साक्षीदार म्हणून दाखवले. तर भगवान विष्णूने प्रामाणिकपणे सांगितले की त्यांना त्याचा शेवट मिळू शकत नाही आणि त्यांनी आपला पराभव स्वीकारला. मग भगवान शिव यांनी क्रोधित भैरवाचे रूप धारण केले आणि ब्रह्माचे पाचवे डोके कापले आणि त्यांनी त्याला शाप दिला की त्याची पूजा केली जाणार नाही आणि भगवान विष्णूची पूजा प्रत्येक मंदिरात स्वतःसारखी केली जाईल. असे म्हटले जाते की पृथ्वीवरील ज्या ठिकाणी हा स्तंभ पडला होता त्याला नंतर काशी विश्वनाथ म्हटले गेले.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावर आहे. हेच ते ठिकाण आहे जिथून गोदावरी नदी सुरू होते. या ज्योतिर्लिंगाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेले तीन लहान लिंग आहेत, जे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे प्रतीक मानले जातात. पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेव भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी तेव्हापासून हा पर्वत ब्रह्मगिरी पर्वत म्हणून ओळखला जातो. असे म्हटले जाते की ब्रह्मगिरी पर्वताच्या मध्यभागी एक आश्रम होता, जिथे महान गौतम ऋषी राहत होते. एकदा प्रचंड दुष्काळ आणि दुष्काळामुळे सर्व मानवांना तेथून हाकलून लावण्यात आले. यासोबतच सर्व प्राणी देखील पळून जाऊ लागले. हे पाहून ऋषी गौतमने पाण्याचे देव वरुण देव यांची तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन वरुण देव यांनी त्यांना एक तलाव भेट दिला, ज्यामध्ये कधीही न संपणारे पाणी होते. ऋषी गौतम सर्व प्राण्यांना मदत करण्यासाठी पाण्याचा वापर करत असत. ऋषी गौतमला लोकांकडून जास्त प्रेम आणि आपुलकी मिळाली, त्यामुळे ऋषी गौतमला अधिक पुण्य मिळाले. पण लवकरच आश्रमातील इतर ऋषींना याचा हेवा वाटू लागला आणि त्यांनी ऋषी गौतमचा अपमान करायला सुरुवात केली. भगवान गणेश प्रकट होताच सर्व ऋषींनी त्यांना ऋषी गौतमचा अपमान करण्याची विनंती केली. यावर गणेशाने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा सर्व ऋषी सहमत झाले नाहीत तेव्हा गणेशाला एका कमकुवत ऋषीचा अपमान करायला भाग पाडले गेले. तो गायीचे रूप धारण करून ऋषींच्या आश्रमात पोहोचला. गायीची अशी अवस्था पाहून ऋषी गौतमने गायीला काही चारा दिला, पण गायीने चारा खाल्लाच, ती लगेचच मरण पावली आणि त्यानंतर सर्व ऋषी तिथे आले आणि गोहत्याचे पाप केले. ऋषी गौतमने गोहत्याचे पाप दूर करण्यासाठी भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी या टेकडीवर तपश्चर्या केली होती. भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी ऋषी गौतमला गोहत्याच्या पापासाठी काय हवे आहे असे विचारले. भगवान शिव रोग दूर करण्यासाठी माता गंगेच्या पाण्यात स्नान करू इच्छित होते. भगवान शिव यांनी गौतम ऋषींची इच्छा मान्य केली आणि माता गंगेचे पाणी ब्रह्मगिरी पर्वतावर पाठवले. परंतु गंगा नदी तेथून वारंवार गायब होत होती, कारण माता गंगा तिथेच राहिली. एकटे जाण्याची इच्छा नसल्याने गंगा मातेने पुढे भगवान शिव यांना त्र्यंबकेश्वर येथे राहण्याची प्रार्थना केली आणि भगवान शिव यांनी गंगा मातेची विनंती मान्य केली आणि ज्योतिर्लिंगाचा जन्म त्र्यंबकेश्वरच्या रूपात भूमीतून झाला, जो आज त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखला जातो. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. ते झारखंडमध्ये राज्यातील देवघर येथे आहे. ज्योतिर्लिंगाला सिद्धपीठ असेही म्हणतात, जिथे भक्तांच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. पौराणिक कथेनुसार रावण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी हिमालयीन प्रदेशात तपस्या करत आहे. त्याने आपले नऊ डोके भगवान शिवाला अर्पण केले होते. तो आपले दहावे डोके अर्पण करणार असतानाच भगवान शिव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला काय हवे आहे असे विचारले. रावणाने त्याला कामना ज्योतिर्लिंग लंका बेटावर घेऊन जाण्यास सांगितले आणि कैलासहून शिवाला विचारले की भगवान शिव रावणाची विनंती मान्य करतात, परंतु एका अटीवर की जर लिंग वाटेत कुठेही ठेवले तर ते देवांचे कायमचे निवासस्थान होईल आणि कधीही हलवता येणार नाही. भगवान शिव कैलास पर्वतावरील आपले निवासस्थान सोडून गेल्याचे ऐकून सर्व देवदेवता चिंतेत पडले. त्यांनी भगवान विष्णूकडे उपाय विचारला. भगवान विष्णूने पाण्याशी संबंधित देवता वरुण देवाला रावणाच्या पोटात प्रवेश करण्यास सांगितले, ज्यामुळे अधिक देवदेवता निर्माण झाल्या. कथा सांगते की भगवान विष्णूने गोपाळाचे रूप धारण केले. रावण मूत्रविसर्जन करण्यासाठी गेला तेव्हा त्याने या गोपाळाला एक लिंग दिले. भगवान वरुणाच्या उपस्थितीमुळे रावणाने स्वतःला आराम दिला. देण्यास बराच वेळ लागला. रावणाची बराच वेळ वाट पाहिल्यानंतर मेंढपाळाला राग आला. नंतर त्याने लिंग जमिनीवर ठेवले आणि तेथून निघून गेला. परत येताना रावणाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्या प्रयत्नात अयशस्वी झाला. हे जाणून रावणाला वाईट वाटले की हे भगवान विष्णूचे काम आहे आणि निघण्यापूर्वी रावणाने लिंगावर आपला अंगठा दाबला, ज्यामुळे शिवलिंगाचे अंशतः नुकसान झाले. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि इतर देवदेवतांनी शिवलिंगाची पूजा केली आणि त्याने वैद्यनाथ मंदिर बांधले. महादेव कामना लिंगाच्या अवतारात देवघरात राहतात. नागेश्वर ज्योतिर्लिंग. नागेश्वर ज्योतिर्लिंग अंधनागा था महाराष्ट्रात स्थित आहे. पुराणात नागेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल फक्त एकच कथा सांगितली आहे की दारुका नावाच्या राक्षसाने सुप्रियो नावाच्या शिवाचा वध केला, भक्तावर हल्ला केला आणि त्याला त्याच्या शहर दारुका जंगलात कैद केले, जे समुद्राखालील एक शहर होते, जिथे समुद्री साप आणि राक्षस राहत होते. सुप्रियोच्या तात्काळ सांगण्यावरून कैद्यांनी शिवाच्या पवित्र मंत्राचा जप सुरू केला. त्यानंतर लगेचच शिवाजी प्रकट झाले आणि राक्षसांचा नाश झाला. त्यानंतर सुप्रियोने त्या ज्योतिर्लिंगाची विधिवत पूजा केली आणि शिवजींना या ठिकाणी राहण्याची विनंती केली, जे आगीमुळे नागेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. रामेश्वरम ज्योतिर्लिंग. रामेश्वरम हे तमिळनाडूच्या रामनाथपुरम जिल्ह्यात आहे. रामेश्वरम शहरात स्थित समुद्रावरील पांबन पुलावरून या मंदिरापर्यंत पोहोचता येते.
हे ज्योतिर्लिंग जगातील सर्वात जुन्या ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. असे म्हटले जाते की हे ज्योतिर्लिंग रामायण काळाच्या काळाइतकेच जुने आहे, जे स्वतः रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम यांनी ब्रह्महत्येच्या पापापासून स्वतःला वाचवण्यासाठी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी मंदिराची स्थापना केली होती. इतकेच नाही तर असेही म्हटले जाते की आजच्या काळात रामेश्वरम मंदिरात पाण्याचे चोवीस तलाव आहेत. भगवान रामाने आपल्या वानर सैन्याची तहान भागवण्यासाठी बाणांनी ते बांधले होते. या मंदिराचा कॉरिडॉर हा जगातील सर्वात मोठा कॉरिडॉर असल्याचे म्हटले जाते, जो एक हजार दोनशे बारा खांबांवर उभा आहे. असे म्हटले जाते की श्रीरामाने श्रीलंकेत राक्षस राजा रावणाचा वध केला होता. युद्धादरम्यान झालेल्या हत्येच्या पापापासून मुक्तीसाठी येथे एका ब्राह्मणाने शिवाची प्रार्थना केली होती. पुराणानुसार श्रीरामाने त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह येथे लिंगम स्थापित केले आणि रावणाचा वध करताना श्रीरामाची पूजा केली. परंतु भगवान शिवाची पूजा करण्यासाठी श्रीरामाने शिवाचे अवतार असलेल्या हनुमानजींना हिमालयातून ज्योतिर्लिंग आणण्याची सूचना केली, कारण लिंगम आणण्यास खूप वेळ लागत होता. म्हणून माता सीतेने जवळच्या समुद्रकिनाऱ्यावरून तेच घेतले. वाळूपासून एक लिंगम बनवले आणि जे अजूनही मंदिराच्या गर्भगृहात स्थापित असल्याचे मानले जाते. हे वर्णन वाल्मिकींनी लिहिलेल्या मूळ रामायणात चांगले समर्थित आहे, जिथे ते युद्धाच्या दृश्यात लिहिले आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग भरेलू ज्योतिर्लिंग औरंगाबाद, महाराष्ट्रापासून तीस किलोमीटर अंतरावर. या ठिकाणी केवळ जगप्रसिद्ध वेरूळ कॅप्सच नाहीत तर घृष्णेश्वर या शब्दाचे महत्त्व खूप आहे, कारण त्याचा अर्थ करुणेचा देव असा होतो. या मंदिराला उसमस्वर, घुस मिश्र, दुश्मन में शावर कहाणी अशा विविध नावांनी ओळखले जाते. असे म्हटले जाते की शिवालय गावात सुधर्म नावाचा एक ब्राह्मण होता, जो त्याची पत्नी सुधेलसोबत डोंगरात राहत होता. हे जोडपे निपुत्रिक होते, म्हणून सुधैलने घुसमाचे तिच्या पतीशी लग्न केले. तिच्या बहिणीच्या सल्ल्यानुसार घुसमा दररोज एक हजार एक लिंग बनवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना फिरवत असे. अखेर तिला एक मूल झाले. कालांतराने सुधैर मत्सर करू लागला आणि त्याने घुसमाच्या मुलाला मारले आणि त्याच तलावात फेकून दिले, जिथे त्याची बहीण लिंग विसर्जित करण्यासाठी जात असे.
तथापि घुस्माच्या बहिणीने तिला सांगितले की तिच्या मुलाच्या हत्येत सुदयाचा हात आहे. घुस्माने भगवान शिवाच्या दयावर पूर्ण विश्वास ठेवून तिचे दैनंदिन विधी चालू ठेवले आणि तिच्या श्रद्धेचे पालन केले. ती लिंग विसर्जित करण्यासाठी गेल्यानंतर तिला तिचा मुलगा तिच्याकडे येताना दिसला. भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला तिच्या बहिणीच्या घृणास्पद कृत्यांबद्दल सांगितले. घुस्माने भगवान शिव यांना त्यांच्या बहिणीला क्षमा करण्याची विनंती केली. प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी त्यांना वरदान दिले. घुस्मा यांनी भगवान शिव यांना येथे राहण्याची विनंती केली. म्हणूनच भगवान शिव स्वतः येथे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. तर ही होती बारा ज्योतिर्लिंगांची सगळ्यात महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा, चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही होती ज्योतिर्लिंगांची पार्ट टूची माहिती. पार्ट वन पण याचा बनवला आहे, तर तोही नक्की बघा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.